तारुण्याच्या उंबरठ्यावर जपून चालावे, तारुण्याच्या उंबरठ्यावर जपून चालावे, जरा जपून चालावे. विसरून येते माणूस पण जरा मवाळ बोलावे, विसरून येते माणूस पण जरा मवाळ बोलावे. दोन दिवसांची जवानी तुझी कशाला रुबाब हवा, अटळ आहे वृद्धपणा हे सदैव स्मरणी ठेवा. दोन दिवसांची जवानी तुझी कशाला रुबाब हवा, अटळ आहे वृद्धपणा हे सदैव स्मरणी ठेवा. वृद्ध जीवांचे रक्षण सामर्थ्याने पेलावे, वृद्ध जीवांचे रक्षण सामर्थ्याने पेलावे. विसरून येते माणूस पण जरा मवाळ बोलावे, विसरून येते माणूस पण जरा मवाळ बोलावे. रंगरूप आणि देहाचा नका धरू अभिमान, सळसळणारे रक्त करा देशसेवेला अर्पण. रंगरूप आणि देहाचा नका धरू अभिमान, सळसळणारे रक्त करा देशसेवेला अर्पण. इति कर्तव्य शिवरायांचे कधी न भुलावे, इति कर्तव्य शिवरायांचे कधी न भुलावे. विसरून येते माणूस पण जरा मवाळ बोलावे, विसरून येते माणूस पण जरा मवाळ बोलावे. सरता जीवन जगणे पुढती काळ उभा राहील, सरता जीवन जगणे पुढती काळ उभा राहील. आयुष्य गेले व्यर्थ म्हणून पश्चाताप होईल, आयुष्य गेले व्यर्थ म्हणून पश्चाताप होईल. काटे होऊनी ऋतू नये फुला समान फुलावे, काटे होऊनी ऋतू नये फुला समान फुलावे. विसरून येते माणूस पण जरा मवाळ बोलावे, विसरून येते माणूस पण जरा मवाळ बोलावे, जरा मवाळ बोलावे, जरा मवाळ बोलावे.